दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील मिर्झापूर या ठिकाणी शेततळ्यात बुडून स्वरूप वसंत वलवे या सतरा वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे मिर्झापूर गावावर शोककळा पसरली आहे. तर मयत स्वरूपचा मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढल्यावर संगमनेरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात कैलास भागुजी वलवे यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मयत स्वरूप हा शेततळ्यावरती गेला होता. त्या ठिकाणी त्याचा पाय घसरून तो शेततळ्यात पडला आणि यातच त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूमुळे वलवे परिवारावरती मोठी शोककळा पसरली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.